नमस्कार. सांज संध्याच्या या सदरामध्ये कवी वैभव जोशी यांच्या कवितेसह कवितेचं नाव आहे नुसतीच उदासी आहे. शब्दांशी तंटा नाही, मौनाशी भांडण नाही. शब्दांशी तंटा नाही, मौनाशी भांडण नाही, नुसतीच उदासी आहे, काहीही कारण नाही. अमक्याचे हसू बघून तमक्याचा मूड बिनसतो. अमक्याचे हसू बघून तमक्याचा मूड बिनसतो. हा रोग अघोरी आहे, ही साधी लागण नाही. हे शहर टम्म फुगलेले, हे शहर टम्म फुगलेले, आतून किती वखवखते. ही कशी करंजी आहे की जिच्यात सारण नाही. हमखास इथे आल्यावर पायात बोचला काठा. हमखास इथे आल्यावर पायात बोचला काठा. मी तिच्या घरापाशी थांबलो अकारण नाही. त्या भल्या पहाटे अपुला काकडा झाल्यानंतर, त्या भल्या पहाटे अपुला काकडा झाल्यानंतर कापूर जळून गेला पण निवले ताम्हण नाही. ही कशी गझल आहे ग, ही गझल कशी आहे ग, मी विचारता ती वदली. ही गझल कशी आहे ग, मी विचारता ती वदली. साधारण अशी म्हणावी इतकी साधारण नाही. शब्दांशी तंटा नाही, मौनाशी भांडण नाही, नुसतीच उदासी आहे, काहीही कारण नाही. धन्यवाद.